तर नमस्कार मंडळी, मयूर चौगुले आपला पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि तर ह्याच्या अगोदरची तुम्ही व्हिडिओ बघितलात, आपला ब्लॉग बघितलात पनीर पोपटीची, ती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. आणि आपण घरी येऊनच केली, म्हणजे ज्या दिवशी मुंबईवरून मी गावात आलो संडेला, त्याच दिवशी मस्त फटाफट फटाफट तयारी करून आपण पोपटीची रेसिपी केली होती आणि ते तुम्हाला नक्कीच आवडले असेल. तर आज 31st आहे, त्यानिमित्ताने आपण हे शेंगा आणलेत आहेत, वालाच्या शेंगा आपण बोलतो त्यांना. आणि एकदम नॉर्मल पद्धतीत आपण करणार आहोत. टोप वगैरे सर्व घरूनच घेऊन आलो आहे. त्याच्यानंतर इथे बघताय तर हा बघा, तर हा एक आपण ऑर्डर केला आहे छोटासा स्टोव, याला कॅम्पिंग स्टोव बोलतात. तर हा असा रेडी करायचा असतो त्याला. हा बघा, तर मी हा 4-5 दिवस अगोदर ऑर्डर केला होता ॲमेझॉनवर. आणि मी जेव्हा काल आलो मुंबईवरून गावात आलो त्याच दिवशी हा पहिला पार्सल आला. आणि हा कॅन आहे, हा गॅसचा कॅन आहे. तर हा जवळजवळ मी 4 मागवलेत आहेत, जेणेकरून एमर्जन्सीचा, कारण 1-2 मागून काय फायदा नाही. 4 कॅन आहेत, कधीही आपण कुठेही जाऊन कोणतीही रेसिपी बनवू. रेसिपीसाठी हे दोन मी आयटम. तर चला मस्त सुरुवात करूया. आता पहिला हा जॉईन करून घेऊया. एक हे कर, फ्लॅश लाईट लाव. तर ह्याला इन्स्टॉल करायला पण एकदम काही प्रॉब्लेम नाही, एकदम सोप्या पद्धतीत हा इन्स्टॉल होतो. हा बघा, हा झाला इन्स्टॉल. ठीक आहे, तर आता टोप बघूया आपण व्यवस्थित ठेवून. ओके, आणि याला पेटवायचं पण फक्त एकदम नॉर्मल, इथून फक्त बटन चालू करायचं आणि इथं फक्त थोडासा असा, ओके, थोडा आवाज येतो या गॅसचा. ठीक आहे, ओके, हा रेडी झाला आपला स्टोव. इथून कमी जास्त करू शकतो पाहिजे तसा. तर पहिला पण तर हे आपण धुवून तर आणलेच आहेत, पण परत एकदा आपण धुवूया, कारण जवळजवळ अर्धा तास पिशवीमध्ये होते. तर थोडा आहे ना त्याला पाणी लावूया आपण. ओके, चला तर ह्याच्यामध्ये ठेवूया, व्यवस्थित राहिला आहे. सर्व पाणी बॉटल वगैरे आपण घरूनच घेऊन आलो आहे. जे ह्याच्यासाठी नॉर्मलच लागतंय, त्याला काय एवढा काय साहित्य काय लागत नाही, फक्त पाणी महत्त्वाचं आहे. आणि थोडं मीठ घेऊन आलो आहे आणि थोडा ओवा, बस झालं एवढं. लागलं तर आपण नंतर ठेवू शकतो. ओके, थोडा गॅस फास्ट करूया. ठीक आहे, एकदम नॉर्मल फ्लेम ठेवला आहे आपण. आणि जी आपण मागचा जो तुम्ही ब्लॉग बघितलात आपला रेसिपीचा पोपटीचा, तर त्याच्यासाठी हा ओवा वगैरे घेऊन आलो होतो मी आणि तोच मी घेऊन आलो आहे. सध्या ॲडजस्ट करा, कारण हे सर्व मी आता म्हणजे पॅक करून आणलं आहे, म्हणजे पिशवी वगैरे. आपण हा पूर्ण सेटअप आहे ना व्यवस्थित घेऊ आपण. आता हा मी ओवा टाकला, थोडा ओवा टाकला, जास्त नाही, जेवढा आपल्याला पाहिजेत गरजेनुसार तेवढाच टाकला आहे. तर हा मीठ, जाडावाला मीठ आणला आपण. चला तर बघूया कसं होतंय आपली आजची ही एक छोटीशी रेसिपी. तर हे जरा फक्त ॲडजस्ट करून घ्या, हे फक्त आपण कागदामध्ये जे पण आपले साहित्य लागतात ते फक्त एका कागदामध्ये घेऊन आलो आहे मी. ह्याच्या पुढे जे तुम्हाला रेसिपी बघायला मिळतील ना ते प्रॉपर रेसिपी, सर्व मसाले एकदम, म्हणजे एकदम बोललात ना तर वाटणसोबत एकदम प्रॉपर तुम्हाला रेसिपी बघायला मिळेल. ठीक आहे, आता हे आपण ठेवलं आहे. आता एक प्रॉब्लेम असं झालं आहे की आपण आणलं आहे चम्मच का आपण घेऊन नाही आलो आहे, तर त्यासाठी आहे ना आपण आता एक चांगली काठी घेऊया.
A few moments later.
तरी बघा आता एक छोटीशी काठी आणली आहे, चांगली भेटली काठी मस्त. चला आता हे मिक्स करून झाले. आता डायरेक्ट तुम्हाला पूर्ण व्यवस्थित शिजू देत, मग तुम्हाला दाखवतो नंतर. तोपर्यंत एक 10-15 मिनटं असेच ठेवूया.
हो.
हा एक नंबर मित्रांनो, हे बघा
हे काय दाबलं ना. हा पण मास्टर 2 मिनिटं असतो.
आपल्याला चम्मच बघा मस्त भेटलाय. लकडी,
हम्म.
लकडी की काठी, काठी में घोड़ा, घोड़े के दुम पे जो मारा हथौड़ा, दौड़ा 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 दुम्बा के घोड़ा.
तुला मी फोन करताना शूट करतो, फोन करतो. त्याचा मोबाईल देतो आवाज.
मस्त 5 मिनिटात होतील. आणि मित्रांनो हे बघा, हा सेटअप तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि हा बघा, हा एवढा छोटासा डब्बा आहे, त्याच्यामध्ये हा पूर्ण गॅस, पूर्ण कॅम्पिंग स्टोव राहून जातो चांगल्या प्रकारे. तर मित्रांनो हे बघा फायनल आपले शिजले आहेत एकदम मस्त व्यवस्थित. हे बघा प्रॉपर, हे बघा. ओके, तर चला तुम्हाला पण आता गुड नाईट. व्हिडिओ आवडली लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय, बुप.